राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
शहरातील प्रभाग क्रमांक 17 म्हणजे भाजपाच्या राजकीय सामर्थ्याचा, विकासाच्या दृष्टीचा आणि जनतेच्या अढळ विश्वासाचा बालेकिल्ला. यंदाच्या महानगरपालिका निवडणुकीत ही ओळख अधिक ठळकपणे समोर येते. संपूर्ण प्रभागात भाजपाचा प्रचार अक्षरशः जोमात सुरू आहे. रस्ते, गल्लीबोळ, चौक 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 आणि घराघरातून एकच सूर उमटतोय, विकासासाठी पुन्हा भाजपच. भाजपाच्या विकासाभिमुख धोरणांवर, केंद्र व राज्य सरकारच्या लोकहितकारी निर्णयांवर आणि पारदर्शक कारभारावर सर्वसामान्य नागरिकांचा ठाम विश्वास अधिक बळावताना दिसतोय. केवळ घोषणांपुरता मर्यादित न राहता प्रत्यक्ष कामांच्या जोरावर भाजपनं जनतेच्या मनात आपलं स्थान पक्कं केलं आहे. प्रभाग 17 मधील भाजपचे अधिकृत उमेदवार लक्ष्मण नवलाई, प्रशांत पाटील, गीतांजली ढोपे पाटील आणि मालन गडदे यांचा प्रचार अत्यंत नियोजनबद्ध, प्रभावी आणि लोकाभिमुख पद्धतीनं सुरू आहे. घरोघरी भेटी, नागरिकांशी थेट संवाद, विकासाची ठोस हमी आणि विश्वासार्ह नेतृत्वामुळे मतदारांचा उत्साह दिवसेंदिवस वाढताना दिसतोय. Dattanagar, Kuntemala, Dhananjay housing society, Mangalmurti colony, Gulmohar colony, Trimurti colony, Pragati colony, Nishant colony, Madhuban colony, Shantisagar colony, Dhamani road, Shantisagar colony, 100 फुटी परिसरात भाजपाला उत्स्फूर्त आणि अभूतपूर्व प्रतिसाद मिळतोय. विशेषतः महिला वर्ग, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये भाजपाबद्दल सकारात्मक आणि विश्वासाचं वातावरण स्पष्टपणे जाणवतंय. या प्रचाराचा उल्लेख करताना राजेंद्रसिंह पाटील म्हणाले की हा प्रचार केवळ पक्षाचा नाही तर जनतेचा आहे. नागरिक स्वतःहून पुढे येत आहेत, प्रचारात सहभागी होत आहेत आणि भाजपाच्या विजयाचा निर्धार व्यक्त करतात. प्रभाग क्रमांक 17 मधील भाजपाचा प्रचार हा आता केवळ निवडणुकीपुरता मर्यादित न राहता तो जनतेच्या विश्वासाचा, विकासाच्या आश्वासनांचा आणि उज्ज्वल भवितव्याचा हुंकार ठरतोय. सध्याचं वातावरण पाहता येणाऱ्या निकालात प्रभाग 17 मध्ये भाजप आघाडीचा विजय जवळपास निश्चित मानला जातोय. भाजपाच्या विजयाचा सूर्य प्रखरतेने उगवणार असल्याचा ठाम विश्वास नागरिक व्यक्त करतायत.
जिनगोंडा पाटील, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या 2026च्या होणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये 17 ड मधून मला उमेदवारी मिळालेली आहे आणि भारताचे जे पंतप्रधान आहेत मोदीजी, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ आणि आपल्या सांगलीचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून जी कामं होत आहेत, त्यामुळे आम्हाला लोकांसमोर जायला काही अडचण नाही वाटत आणि होणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि आम्हाला आमचं पूर्ण पॅनेल जे आहे ते पूर्ण पूर्ण पॅनेल विजय होणार आहे, यात काही शंका नाही.
नमस्कार, जय श्रीराम. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या 2025-26च्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून मी लक्ष्मण नवलाई, माझे सहकारी प्रशांत पाटील, गीतांजलीताई ढोपे पाटील, मालनताई गडदे हे आम्ही भाजपचे या ठिकाणी उमेदवार आहोत. गेल्या 5-7 दिवसापासून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लोकांच्या पर्यंत आम्ही जात असताना लोक आम्हाला भरभरून सहकार्य करत आहेत. याचं कारण असं आहे की या देशामध्ये या देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये विविध विकास कामाच्या माध्यमातून जनतेपर्यंत विकास काम पोहोचत आहे. प्रभाग क्रमांक 17मध्ये या आमच्या विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आणि कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 17मध्ये या 10 वर्षामध्ये किमान 50 कोटीपेक्षा अधिक कामं या ठिकाणी झालेली आहेत. ओव्हरऑल संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये दादांच्या माध्यमातून विकास काम होत असताना आम्ही नगरसेवक म्हणून मागील पंचवार्षिकमध्ये या ठिकाणी विकास कामाचा डोंगर उभा केलेला आहे. या परिसरामध्ये असणारे भुयारी गटार योजना 100% पूर्ण झालेली आहे, पण या परिसरामधली ड्रेनेज योजना अजून कार्यान्वित व्हायची आहे, म्हणजे लाईन ऍक्टिव्हेट व्हायची आहे. पण येत्या 2 महिन्यामध्ये ते आम्ही 100% ती योजना या ठिकाणी पूर्ण करू आणि नागरिक अनेक वर्ष या विषयामध्ये प्रलंबित असणारा विषय या ठिकाणी पूर्ण करण्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ. दुसरी गोष्ट, या परिसरामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता. आम्ही आमच्या महानगरपालिकेमध्ये वारंवार जे प्रश्न उपस्थित करून 15व्या वित्त आयोगातून 3 कोटी 42 लाख रुपये मंजूर करून आजच्या टाकीचं काम अनंत चिंतामणी सेवेत त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. विविध कामाच्या माध्यमातून संपूर्ण प्रभागामध्ये आम्ही कामाचा डोंगर त्या ठिकाणी उभा केलेला आहे. आमच्या प्रभागामध्ये आमच्या गीतांजली सभापती असताना 1 कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी चिल्ड्रन पार्क त्या ठिकाणी आम्ही उभा केलेला आहे. विविध रस्ते असतील, भुयारी गटार योजना असेल, या भागातला जे पावसाळी पाण्याचा एक प्रश्न आहे तो आता पुढच्या काळामध्ये त्याला कोट्यावधी रुपये शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेले आहेत. कोणत्याही भागातला पाण्याचा प्रश्न असेल किंवा प्रश्नात कोणाचा पाण्याचा प्रश्न असेल तर सगळे पाणी आम्ही भोगी गटारात नेऊन त्या ठिकाणी जोडणार आहोत. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला काम करायला अत्यंत आनंद होतोय. आम्ही ज्या ज्या वेळेला प्रत्येक भागामध्ये, मग त्याच्यामध्ये शांतीसागर कॉलनी असेल, पार्श्वनाथ कॉलनी असेल, दत्तनगर असेल, नागराज कॉलनी असेल, सगळ्याच भागामध्ये आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. आमचं हे पॅनेल 100% या ठिकाणी सर्वच उमेदवार या ठिकाणी विजय होणार आहे, त्याच्यामध्ये शंका असण्याचं कारण नाही, कारण का लोकांना विकास दिसतोय आणि सुसंस्कृत उमेदवार या ठिकाणी पक्षाने आपल्याला दिलेले आहेत. त्यामुळे लोकांचा विश्वास आमच्या 100% आहे. पुढच्या काळामध्ये येणाऱ्या 5-7 दिवसामध्ये मी सर्व नागरिकांना आवाहन करतो, जे त्या ठिकाणी कमळ चिन्ह आहे ते त्या ठिकाणी आपण अबकड्याचे आमचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी चिन्हासमोर बटन दाबून आपल्या या पॅनलला विक्रमी मताने आपण निवडून द्यावं असं सर्वसामान्य जनता या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
प्रभाग क्रमांक 17 मध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, त्यामध्ये लक्ष्मण भाऊ नवलाई, त्याचबरोबर प्रशांतदादा पाटील, त्याचबरोबर आमच्या मालनताई गडदे आणि मी स्वतः गीतांजली ढोपे पाटील, आम्ही प्रभागामध्ये फिरत असताना लोकांचा आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि आम्ही घर टू घर फिरतोय आणि जो काही आपल्या भारताला ज्यांनी पुढे नेलं असे नरेंद्रभाई मोदी यांनी अनेक योजना ज्या दिलेल्या आहेत, त्याचबरोबर आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनीही ज्या काही योजना दिलेल्या आहे याचा लाभ घेत असताना लोकांमध्ये एक आनंद दिसतो आहे. त्यामधला लाडकी बहीण योजना जी आहे त्यामुळे सगळ्या बहिणी खूप आनंदात आहेत आणि आनंदात नांदतायत. त्यामुळे आम्हाला चांगला प्रतिसाद हा प्रभागातून मिळतो आहे. आम्ही जी काही अनेक कामं केलेली आहे, त्याचबरोबर आमचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्यामार्फत जी काही कामं झालेली आहेत या कामांमुळे आम्हाला लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे. याबद्दल आम्हाला आनंद वाटतो. धन्यवाद.
राजकीय घडामोडींचा सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.